भारतामध्ये कुत्र्यांच्या चाव्यामुळे होणाऱ्या घटनांची संख्या चिंताजनक आहे. दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात देशभरात सुमारे सत्तावीस लाख लोक कुत्र्यांच्या चाव्यामुळे प्रभावित झाली होती. याआधीच्या वर्षी हे प्रमाण एकवीस लाख एवढे होते, जे दर्शवते की समस्या सातत्याने गंभीर होत आहे. विशेषतः बिहारसारख्या राज्यामध्ये दररोज सरासरी पाचशे अडुसष्ट लोक कुत्र्याच्या चाव्याचा सामना करत आहेत. दोन हजार वीस साली देशभरात शेहेचाळीस लाख लोकांना कुत्र्यांनी चावले होते, तर दोन हजार एकवीसमध्ये हे प्रमाण कमी होऊन सतरा लाखवर आले. मात्र नंतरच्या काळात ही संख्या पुन्हा वाढली आहे. कुत्र्याच्या चाव्यामुळे फक्त शारीरिक वेदना होत नाहीत, तर रेबीजसारख्या प्राणघातक आजाराचा धोकाही वाढतो. दोन हजार बावीसमध्ये लोकसभेत सादर केलेल्या माहितीनुसार कुत्र्यांच्या चाव्यामुळे दोनशे शहाऐंशी लोकांचा मृत्यू झाला होता. रेबीज हा एकदा मेंदूपर्यंत पोहोचल्यानंतर प्राणघातक ठरतो. त्यामुळे ही समस्या आरोग्य व्यवस्थेसाठी मोठे आव्हान ठरली आहे. ग्रामीण भागात अनेकदा वेळेत उपचार न मिळाल्यामुळे गावामध्ये मृत्यूची संख्या ही अधिक आहे. या समस्येवर उपाय म्हणून कुत्र्यांच्या जनुकीय नियंत्रणासाठी प्रभावी पद्धती राबवणे, त्यांचे लसीकरण करणे आणि लोकांमध्ये जागरूकता करणे हे आवश्यक आहे. स्थानिक प्रशासनाने कुत्र्यांच्या वाढत्या संख्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि चावलेल्या व्यक्तीला तत्काळ वैद्यकीय मदत मिळवून देण्यासाठी ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. कुत्र्याच्या चाव्यामुळे होणाऱ्या घटनांबाबत जागरूकता आणि प्रतिबंधात्मक उपाय करणे महत्त्वाचे आहे, कारण ही समस्या केवळ आरोग्याचीच नाही तर सामाजिक आणि पर्यावरणीयही आहे. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital आणि फॉलो, लाईक, शेअर करा.